हाय, नमस्कार. नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला. तर माझ्या मागं नुसतं एक झालं की एक प्रॉब्लेम आहे. मी मस्त हसून खेळून राहते, पण माझ्या मनामध्ये इतकं दुःख आहे का नाही, कुणाला सांगायचं. आपल्या मनामध्ये किती जरी दुःख असलं तरी तोंडावर का नाही हसू ठेवणं मला जास्त आवडतं. पण ज्या टायमाला मी एकटी असते ना, त्या टायमाला माझं दुःखच मला आवरत नाही. मला तर खरं म्हणायला गेलं ना, तर मला पहिली गोष्ट तर मला जगणं लय कठीण झालेलं आहे. मला पण वाटतं की नको आपण लोकांच्या दारात पडायला. चार लोकांच्या नजरेत असं दिसन की हिला राहू वाटत नाही, हिला हिंडायची सवय आहे, हिला फिरायची सवय आहे. त्या चार लोकांचं मला काय घेणं देणं नाही की ती चार लोक काय म्हणतील आपल्याला. कारण मलाच माझं काय कळत नाही की मी नेमकं काय करू. मला एकतर मरून जावं वाटतंय, जगायची तर अपेक्षा राहिलीच नाही कुठं. पण काय करावं, काय करावं, कुणाला सांगावं. माया जळती ना सारी. लेकरं घेऊन कुठं जायचं म्हणलं तर नवरा लेकरं देत नाही, डायरेक्ट म्हणतो माझी लेकरं, आणि घेऊन पळतो. म्हणजे पहिल्यांदा त्यानं तसं केलं, त्याच्या दारूला वैतागलेले तर मी अगोदर आहेच, पण त्या लेकरांची माया ओढत नेते मला परत माघारी. लेकरांची माया मला परत ओढत माघारी नेते. आणि तिथं गेलं की मग तिथं माझी चव जाते की कुठं जातीस, जाती हिंडती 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 माघारी येते. हे असली माझी चव झाली बघा. आणि ते लोकांना दिसतं की हिला एका जागेला राहू वाटत नाही, ही बोंबलत गावभर हिंडते, हिला हिंडाय फिरायला लागतं, ही एका जागेला राहत नाही, ही टिकून राहत नाही. पण कसं असतं माहिती आहे का, आपल्याला जिथं त्रास होतो ना, तर तिथनं माणूस 2 दिवस का नाही कुठं तरी का नाही मोकळ्या मनानं राहायला जातं. आता तिथनं ही काय आता मागचं मागं जाऊ द्या सोडा, पण सकाळी काय झालं होतं ते तुम्हाला सांगते. मला एक फोन आला नाता भाऊजीचा आमच्या, की तू कवा यायची या, कुठं हाय काय. मी म्हणलं मी हाय असं असं म्हणलं निलेश दादाच्या पशी. तर नणंद पण माझी म्हणली की हा तू घरी नाही, इकडं तिकडं हाय वाटतं, आम्ही व्हिडिओ बघतो. कसं व्हिडिओमुळं त्यांना अपडेट कळतंयच. आणि विषय आला नवऱ्याच्या दारूचा, तर ती काय नवीन नाही. पण त्याला सहन करून करून किती सहन करणार. जर जी नवरा आपल्या स्टँडवर आपली साडी वडत असल, जी नवरा आपल्याच कमाईचं पैसे घेऊन जर दारू पिऊन आपल्या पुढं जर रुबाब दाखवत असेल की माझाच नवरा जर मला म्हणत असेल की मी वर्षभर कमवलेली कमाई 30 लाख रुपये माझे मला दे, माझं गळ्यातलं स्वतःचं काढून घेऊन माझाच मोबाईल घेत असन, मला घरातून बाहेर काढत असन, माझीच लेकरं, ज्या लेकरांना मी 9 महिने 9 दिवस वागवलं त्याच लेकरांना जर मी घेऊन दवाखान्यापर्यंत जात असन, ती नवरा जर लेकरं धरून वडत असन तुझे तू कुठं बी I घाल म्हणून, त्याच नवऱ्यानं भरोसा नाही म्हणून त्याच्या भावाच्या इथं आणलं आणि तिथं मला एकटीला सोडून 2 लेकरं घेऊन निघून गेला. अशा मोठ्या मोठ्या गाड्या येतात ना. जे नवरा दिवसभर बायकोच्या पायथ्याला झोपतो आणि सकाळ ते दिवसभर पायथ्याला झोपतो आणि रातभर का नाही जागतो. आणि जी नवरा म्हणत असन की मी काय अमक्या तमक्यासारखा आहे काय, नुसतं घरातनं बाहेर काढायला आणि मी तुझा जीवच घेत असतो, जी माणूस का नाही आपल्या अंगावर दगड घेऊन येत असल तशा नवऱ्यापाशी कोण कोण राहतं ते सांगा. आणि जे राहत असन ना तर ती राहत असन, कारण ती मरणाला भीत नसन. मी मरणाला भीती बाया. ह्या अशा मोठ्या गाड्या येतात ना, लय आवाज येतो. मी बसली बघा रस्त्याच्या कडेला. तर भाऊजींना मला सकाळी फोन केला होता की कवा येशील काय, त्या सगळ्यांना माहिती आहे की त्याची चाल कशी आहे काय नाही. भाऊजीला माहिती आहे, आमच्या नंदाला माहिती आहे, म्हणजे ते आमच्या घरात सगळ्यांना माहिती आहे. पण मला वाटतं सगळेजण मला म्हणतात राधे लेकरांसाठी ग, राधे लेकरांसाठी ग. मग मी लेकरांसाठी राहते, लेकरांसाठी करते. त्याची पोती मग ह्यानं ओळखली. कुठं जाते तवा, ह्यांच्या घरी जाते, त्यांच्या घरी राहते. 4 दिवसच कुणी पण ठेवून घेतं, 5व्या दिवशी कोण कुणाला ठेवून घेत नाही. अशी त्यानं चव ओळखली आणि म्हणून हे असा जास्त त्रास देतो या. तर त्या दिवशी भटीवरनं स्वातीच्या इथनं, स्वातीच्या इथं तर त्यानं मला आणलं, स्वातीच्या इथं ठेवलं बी. दारूच्या नशात ह्यो गाडी चालवणार, तो नीट गाडी पण चालवत ना, मला त्याच्या गाडीवर बसायला बी भ्या वाटतं. मी म्हणलं तुम्ही जावा गाडीवर, म्हणलं मी इथे इष्टीनं, माझ्याकडे पैसे पण नाहीत काय नाही, कारण सगळं पैसे त्याच्या खिशातच. सकाळ सकाळ आला, 2 लेकरं घेऊन गेला, मला तिथंच सोडलं स्वातीच्या इथंच. त्या दिवशी निलेश दादा आला, तुम्ही बघितलं बी. निलेश दादा मला म्हणला चल 4 दिवस तिकडं, म्हणलं बरेच दिवस झालं तू माझ्याकडं आली नाही. मग इकडं आली, इथं आली तर हसून खेळून मस्त राहिली, 2 घास पोटभर खाल्लं.
तर सकाळी फोन आला भाऊजीचा की तो गेला निघून, मी कामावर आहे, मला संध्याकाळी यायला 8 वाजतेल्या, पोरगं आणायला कोण जायचं, तू कवा यायची? मी म्हणलं भाऊजी माझ्याकडं तर पैसे बी नाहीत म्हणलं, मी कसं येणार म्हणलं. आणि ह्यो तर लेकरं सांभाळणार होता म्हणलं, काय झालं म्हणलं लेकरं सांभाळायचं. मग हे किती माणूस एवढा काळजीचा आहे की माझ्यापासून लेकरं वडून नेतो किंवा मला घरातून बाहेर काढतो बिना पैशाचं. तो माणूस रस्त्याला माझी साडी वडतोय फेडतोय आणि तोच माणूस आता त्याच्या खिशातलं पैसे संपलं, खिशातलं पैसे संपलं की ह्यो गुजरातला निघून गेला आणि वाटनं जाता जाता फोन करून सांगतो की पोरं शाळेत आहे ते आणि तिला म्हणावं घरी ये, माझ्यापाशी पैसे नाहीत काय नाहीत, मी कसे जाणार घरी. आणि मी जर परत घरी गेले तर चार माणसांना काय झालं सांगायला, का हिला असं बोंबलं तिला वाटतं, हिला कुठं घरात राहू वाटतं वाटतं. आता मी माझा जीव इथं तुटतोय की ह्याला सांभाळायची नव्हती लेकरं, ह्याला कामालाच जायचं होतं तर ह्यानं आधी काम सोडायचंच नव्हतं. जर ह्याला कामावरच जायचं होतं तर ह्यानं लेकरं न्यायचेच नव्हते. लेकरं नेले ते लेकरं शाळेत गेले ते या तिथं एक कडल आपलं घर हाय आणि ह्यो गेला निघून, तिथं कुणाच्या भरोशावर लेकरं ह्यानं सोडले, लोकाच्या भरोशावर. परत लोक तर कोण आहे तिथं, कोणच नाही आपलं तिथं. म्हणजे बायकोला घरातनं बाहेर काढायचे, लोकाच्या भरोशावर लेकरं सोडायचे, आपण बोंबलत हिंडायचं, असला उद्योग झालाय नुसता. अहो इतकं इतकं एवढा वैताग येतो ना, अक्षरशः मरून जाऊ वाटतंय, वाटतं नको कुणाच्या दारात बी पडायला आणि काहीच नको. आता माझा निमा जीव लेकरांकडं आहे की लेकरांना माझ्या आणायचं कोण संध्याकाळी, ती झोपायची कुठं, राहायची कुठं, सारे बिवडी दारात गोळा करून बसतोय शिकुटी करून. दारुड्याच्या बायकोलाच माहिती असतं दारुड्या नवऱ्यासंग राहायचं कसं. पण काय बाया आईबापाच्या इज्जतीमुळं ह्याच्यामुळं त्याच्यामुळं राहतात. पण खरं सांगू का, ही दारुडी असली मेली ना तरी पण त्या बायकांना काय रडणाऱ्यांनाच कळत असेल, पण मला तरी नकभर सुद्धा रडू नाही यायचं. आणि लोक म्हणतात की तुला एका जागेला राहू वाटत नाही, तुला हिंडायची सवय आहे, तुला हिंडू वाटतं, तुला लेकरं सोडून कसं हिंडू वाटतं. ज्याची जळते ना त्यालाच कळते. आता माझा जीव निमा तिकडं चालला तरी पण मी जा म्हणलं होतं घरी.
अगं रस्त्याला बसलं तर माणसं असे बघते, ते तोंड बघत जातात ते. आता मी इथं बसली रस्त्याला, इकडं आलती पाण्याची बाटली न्यायला. हा बघा इथं हे नाव दिसलं का तुम्हाला? मी कुठं बसली या? उलटच नाव आलं या. मी पाण्याची बाटली आणायला आलते, मग म्हणलं चला इथं जरा बसाव. माझ्या पायात पण चप्पल नाही. अगं लोकांची चप्पल घालून आली या. तिथं दवाखाना आहे, त्या दवाखान्यामध्ये निलेश दादा आहे. निलेश दादाला आणि पूनम ताईला दोघांना पण ॲडमिट केलंय. मग त्यांच्या संग कोण नाही. आता मला इथनं निघायला तर येतंय का तुम्ही सांगा. निलेश दादा ॲडमिट आहे. अचानकच निलेश दादाला काय झालं काय माहिती, त्यांच्या छातीत आणि हिन दुखत होतं. कशी बशी गाडी आणली ती नियम वेगळंच, लेकरांचं वेगळंच. काय करावं आणि काय नाही. आणि लोकांना काय वाटतं, हिला हिंडू वाटतं, हिला लेकरं बाळ हिंडून का नाही. कसली जरी आई असली ना तर तिला लेकरं सोडून कधी हिंडू वाटत नाही. पण नशिबाला आपल्या दारुडा नवरा असला ना गळ्यात, मागं पुढं आपल्या कोण नसलं ना, मग हे असला जापतो जाळ सगळा. तर चला आता मी चालली दवाखान्याकडे. बघा इकडे दवाखान्यात निलेश दादा ॲडमिट आहे.